घटना आहे जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या. देशाच्या विविध भागातील निर्दोष अशा पर्यटकांना धर्म विचारून हिंदू धर्माच्या व इतर अशा अठ्ठावीस पर्यटकांना ठार केले गेले. मृतांमध्ये सहा महाराष्ट्रीयन नागरिकांचा देखील समावेश आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रासह संपूर्ण देश पेटून उठला. देशभरात शोककळा पसरली असून अत्यंत निंदनीय आणि संतापजनक अशा या दहशतवादी हल्ल्यानंतर जनसामान्य दहशतवाद्यांच्या विरोधात कमालीचा रोष निर्माण झाला आहे. शासनाने निष्पाप पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना लवकरात लवकर पकडून कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली. निषेधार्थ शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी माहूर बंद ची हाक पुकारली असून या बंद मध्ये माहूर बाजारपेठ उत्स्फूर्तपणे प्रतिष्ठाने बंद ठेवून प्रतिसाद पाहावयास मिळाला. जम्मू काश्मीरला पर्यटक म्हणून गेलेल्या पर्यटकावर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांच्या मदतीने भ्याड हल्ला करून महाराष्ट्रासह अन्य राज्यातील पर्यटक त्यांच्या कुटुंबासमोर जात विचारत बंदुकीच्या गोळ्याचे शिकार केले. या भ्याड हल्ल्याच्या निषेधात माहूरमध्ये सर्व पक्षीय निषेध व्यक्त करण्यात आला. आपलेच गद्दार या उक्तीप्रमाणे आपल्याच देशातील काही गद्दारांच्या मदतीने दहशतवाद्यांना मदत करून हल्ला घडवून आणला. अशा नराधमांना कठोर शिक्षा झाली पाहिजे म्हणून माहूरमध्ये सर्व जाती धर्माच्या व्यापाऱ्यांनी बंद मध्ये सहभाग घेतला असून मार्केट बंद ठेवले आणि सायंकाळी चार वाजता श्रद्धांजली वाहण्यात आले. यामुळे माहूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांनी संपूर्ण माहूर मध्ये गस्त चोख ठेवत बंदोबस्त राबवण्यात आला.
Speed news Bharat.